मी सक्षम योगेश शिरसाट. मी आज तुम्हाला एक वचनाचे
अनेक वचन शब्दाचे
अनेक वचन शब्दाचे रूपांतर
रूपांतर एक वचन शब्दात करून दाखवणार आहे.
एक वचन शब्दात करून दाखवणार आहे.
मासे, माकडे,
मासा, माकड,
आरसे, आरसा, पैसे, घरे, वेली,
आरस, आरसा, पैसा, घर, वेल, चमचा,
चमचे, होड्या,
होडी,
टाळ्या, टाळी, डबे,
टाळी, टाळी, डबा,
महिने, चित्रे,
महिना, चित्र, फुलं,
फुले, आंबे, रोपे,
आंबा, रोप,
पुस्तके, पाट्या, घोडे, छत्र्या, टोपल्या,
पुस्तक, पाटी, घोडा, छत्री, टोपी, टोपली, झोका, दरवाजा, बटाटा, भुंगा, खिसा, झेंडे, झेंडा, खांदा, गोंडे, गोंडा, चेहरा,
टोपली, झोके, दरवाजे, बटाटे, भुंगे, खिसे, झेंडे, झेंडा, खांदे, गोंडे, गोंडा, चेहरे, राजे,
राजा, पाळणा, धडा, रात्र, काचा, काच, बाग, माळ,
पाळणे, धडे, रात्री, काचा, काच, बागा, माळा, इमारती,
इमारती, इमारत, गवळण, गाय,
इमारत, गवळणी, गाई, जमिनी.
जमीन. धन्यवाद.